न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra त अविवाहित तरुणांची संख्या मोठी असून लग्नासाठी मुलगी मिळणे कठीण होऊन बसले आहे. याच संधीचा गैरफायदा उचलत तरुणांना लग्नाचे आमिष दाखवत लग्नाचा बनाव करून पैसे उकळले जातात आणि समाजात बदनामी होईल म्हणून तक्रारदार तक्रार करीत नाहीत. हा महाराष्ट्रातील एक ज्वलंत विषय बनला आहे. धुळे शहरातील एका अविवाहित तरुणाला अशाच प्रकारे लग्नाचा बनाव करून त्याच्याकडून 3 लाख रुपये उकळणाऱ्या टोळीला चाळीसगाव रोड police ठाणे धुळे पोलिसांनी 8 दिवस परजिल्ह्यात तसेच परराज्यात पाठलाग करून ही आंतरराज्यीय टोळीस गजाआड केलाय. अविवाहित फिर्यादी ज्ञानेश्वर रोहिदास चौधरी, वय 32 वर्ष, राहणार प्लाट नंबर 11, चाळीसगाव रोड, धुळे हे त्याचे लग्नाकरिता मुलीच्या शोधात असताना एजंट मोरे यांनी सुंदर अशा बनावट नवरी मुलीचा फोटो फिर्यादीचे मोबाईलवर पाठविला. सदर मुलगी पसंत आल्याने दिनांक 20 ऑगस्ट रोजी फिर्यादी आणि त्याचे नातेवाईक मुलीला बघण्यासाठी पानसेमल, मध्य प्रदेश येथे गेले असता त्यांना फोटोमधील बनावट नवरी मुलगी दाखवण्यात आली. तेथे नवरीचे सर्व बनावट नातेवाईक देखील हजर होते. त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी एजंट मोरे हा फिर्यादीचे घरी गेला आणि सांगितले की सदर मुलीला दुसरे स्थळ आले असून तुम्हाला सदर मुलीशी लग्न करायचे असेल तर आता ताबडतोब 3 लाख रुपये द्या. म्हणून फिर्यादी आणि त्याच्या वडिलांनी लग्नासाठी 3 लाख रुपये गोळा करून दिले. त्यानंतर दिनांक 23 ऑगस्ट रोजी फिर्यादी व त्याचे नातेवाईक असे लग्नासाठी पानसेमल, मध्य प्रदेश येथे गेले. तेथून बिजासनी माता मंदिर, मध्य प्रदेश येथे हिंदू रीतिरिवाजानुसार दोन्ही कुटुंबियांच्या समोर त्यांचे लग्न लावण्यात आले. लग्न करून वराड बनावट नवरी मुलगी आणि नवरीची आई यांच्यासह घरी परत येत असताना सोनगीर येथे हॉटेल स्वागतमध्ये जेवणासाठी थांबले. या संधीचा फायदा घेऊन बनावट नवरी आणि तिची आई हे बाथरूमला जाण्याचे कारण सांगून हॉटेलच्या बाहेर गेले आणि अज्ञात इस्माच्या मोटारसायकलवर बसून पळून गेल्या. म्हणून 25 ऑगस्ट रोजी फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीने चाळीसगाव रोड police स्टेशन, धुळे येथे गुन्हा नोंद करण्यात आला. माननीय police अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे यांना सदर गुन्ह्याबाबत माहिती मिळताच सदरचा विषय हा महाराष्ट्रातील जनतेचा ज्वलंत सामाजिक विषय आहे हे ओळखून चाळीसगाव रोड police स्टेशन, धुळे येथे प्रभारी अधिकारी जीवन बोरसे, सहाय्यक police निरीक्षक यांना सदर टोळीस पकडण्याबाबत आदेशित केले. सहाय्यक police निरीक्षक बोरसे यांनी लागलीच 2 तपास पथके आरोपींच्या शोधासाठी रवाना केले. सदर आरोपी हे महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यात लपण्याचे ठिकाण बदलत फिरत असल्याचे तपासात समोर आल्याने पाठलाग करून आरोपितांचा शोध घेऊन आरोपी सुनील पदमसिंग चव्हाण, वय 27 वर्ष, राहणार दुधखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, बनावट नवरी मुलीचा भाऊ, नसीम मुजफ्फर खान पठाण, वय 28 वर्ष, राहणार गरीब नवाज कॉलनी, शहादा, जिल्हा नंदुरबार, एजंट. भागाबाई बळीराम गवळी, वय 48 वर्ष, रायसिंगपुरा, नंदुरबार, बनावट नवरी मुलीची आई. नादरसिंग उर्फ महाराज भंटूसिंग रावत, पावरा, बनावट नवरी मुलीचा मामा यांना अटक करण्यात यश आले असून एक विधी संघर्षित बालिका बनावट नवरी मुलगी हीच ताब्यात घेऊन रिमांड होम येथे जमा करून इतर आरोपी यांच्याकडून अपहरित रक्कम आणि एक मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे.
नमस्कार. आज महाराष्ट्रात एक ज्वलंत विषय बनलेला आहे की बनावट नवरी उभी केली जाते, लग्नाचा बनाव केला जातो आणि जेवढे पण अविवाहित तरुण आहेत त्यांची फसवणूक केली जाते आणि त्यांच्याकडून लाखोंच्या संख्येने पैसे उकळले जातात. अशीच एक टोळी एका आमच्या police स्टेशन हद्दीतील एका तरुणाची फसवणूक झाली. अशी तक्रार आमच्याकडे आल्यानंतर आम्ही तात्काळ वरिष्ठांना याबाबत माहिती दिली. माननीय SP sir Shrikant Dhiware साहेब यांनी घटनेचा हा महत्त्व देऊन याला लगेच सांगितलं की तात्काळ यांचा छडा लावा, ही टोळी जेरबंद झालीच पाहिजे असं चाळीसगाव रोड police स्टेशनला कळवण्यात आले असता आम्ही लागली सदरचा तपास PSI Lende साहेब यांना देऊन सदर टोळीचा छडा लावण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आम्हाला असं लक्षात आलं की सदर टोळी ही Maharahashtra, गुजरात, मध्य प्रदेश अशा 3 राज्यांमधून ऑपरेट करते. त्या अनुषंगाने आमची 2 पथके रवाना केले. आमच्या police स्टेशनच्या महिला पोलिसांनी याच्यात हिरिरीने सहभाग दाखवून आणि याच्यातील महिला आरोपी तसेच 2 पुरुष आरोपी यांना आम्ही 8 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर पाठलाग करून पकडलेला आहे आणि ही टोळी गजाआड केलेली आहे. त्यांच्याकडून सध्या एक मोटरसायकल हे करण्यात आली आहे आणि 20,000 रुपये रोख रक्कम आतापर्यंत जप्त करण्यात आली आहे आणि अजून पुढची रक्कम आम्ही गोळा आरोपींना अटक करून जप्त करत आहोत. सदर हा अविवाहित तरुण हा चाळीसगाव रोड police स्टेशन हद्दीत राहत होता. तो मुलगी शोधत होता स्वतःच्या लग्नासाठी, त्याला मुलगी मिळत नव्हती. अशा वेळी एक एजंट आला आणि त्याने सांगितले की आम्ही लग्न लावून देतो, तुमचे पैसे लागतील. त्यावर त्याने हो म्हटलं आणि त्याला जेव्हा फोटो पाठवण्यात आला तर तो फोटो बघून, ती सुंदर अशी मुलगी बघून त्यांनी त्याला लग्नाला होकार दिला. मुलीला बघायचा कार्यक्रम हा मध्य प्रदेशच्या पानसेमल या गावात झाला. तिथं मुलगी बघण्याचा कार्यक्रम झाला. सदर घरामध्ये मुलीचे बनावट मामा, बनावट भाऊ, बनावट आई, बनावट आजी असे नातेवाईक सर्व हजर राहिले आणि सर्व पाहण्याचा कार्यक्रम पूर्ण झाल्यावरती परत जेव्हा नवरा घरी आला, नवरदेव घरी आला, त्यावेळेस त्याला सांगण्यात आले का या मुलीला दुसरं स्थळ आलेलं आहे, तुम्ही 3 लाख लगेच देत असणार तर लग्न होईल, नाहीतर सदर मुलीचं दुसरीकडे आम्ही लग्न लावून देऊ. यामुळे मुलाने बाहेरून पैसे उचलून, त्याच्या वडिलांनी बाहेरून पैसे उचलून एजंटच्याकडे पैसे दिले 3 लाख रुपये रोख. आणि त्याच्यानंतर हे सर्व वराड गेलं मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमधून पानसेमल गावातून बिजासनी मातेच्या मंदिरात जाऊन तिथं हे लग्न झालेलं होतं. आणि तिथून सोनगीर इथं आल्यावरती नवरीच्या आईने बनाव केला का आम्हाला भूक लागलेली आहे आणि त्या एका हॉटेलमध्ये सदर वराड हे थांबलं जेवणासाठी आणि बाथरूमच्या नावाने कारण देऊन बहाण्याने नवरीची मुलगी व नवरी मुलगी बाहेर आल्या आणि तिथं बाहेर दोन बाईक स्वार उभे होते. त्यांच्या बाईकवर बसून सदर नवरी मुलगी व नवरीची आई फरार झाले होते. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय SP sir Shrikant Dhiware साहेब, माननीय ॲडिशनल SP sir आपले काळे साहेब, माननीय SDPO Reddy साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या चाळीसगाव रोड police स्टेशनने ही कामगिरी केलेली आहे.
अटक आरोपींकडून गुन्ह्यातील इतर आरोपी साईबाई वादऱ्या पावरा, राहणार मानमोड्या, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, बनावट आजी संजय रामा भिल, राहणार दुधखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, बनावट नातेवाईक जलनसिंग प्रेमसिंग मोरे, राहणार नांद्या, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, एजंट अशांची नावे अटक आरोपींकडून गुन्ह्याच्या तपासादरम्यान सांगून त्यांना अटक करणे बाकी आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police उपनिरीक्षक शरद बिलेंडे, नेमणूक चाळीसगाव रोड police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर police अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक police अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड police ठाण्याचे प्रभारी अधिकारी जीवन बोरसे, police उपनिरीक्षक Harishchandra Patil, police head constable Sunil S Patharwat, Avinash V Wagh, Sanjay Dhangar, Shoaib Beg, Atiq Shaikh, Siraj Khatik, Sarang Shinde, Sachin Patil, Vinod Pathak, Manoj Bhamre, Sandeep Wagh, महिला police शिपाई माधुरी हटकर यांनी केली आहे. सदरची घटना ही सामाजिकदृष्ट्या गंभीर स्वरूपाची असून सदरच्या घटनेमुळे सामान्य जनता ही समाजात बदनामीच्या दृष्टीने तक्रार देण्यासाठी police स्टेशनला येत नाही. म्हणून धुळे police दलातर्फे लोकांना आवाहन करण्यात येत आहे की सदरच्या घटनेसारखी घटना कोणासोबत घडलेली असल्यास त्याने प्रभारी अधिकारी चाळीसगाव रोड police ठाणे धुळे यांच्याशी संपर्क साधावा. वृत्तसंकलन विभाग, चाळीसगाव.